नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या नित्यदर्शनाने. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अनुभवसिद्ध वाक्याचं यथार्थ दर्शन घडवणारी नित्य प्रवचने. यासाठीचे काही बेसिक नियम. याची सुरुवात कोणत्याही जाती धर्मातील कोणत्याही वयोगटातील स्त्री पुरुष करू शकतात. सुरुवात कशी करावी? कोणत्याही दिवशी, आयुष्यातला प्रत्येक दिवस आणि वर्षातला प्रत्येक दिवस हा एकदाच येतो. कोणत्याही दिवशी सकाळी स्वच्छ लवकर उठून शुचिभूत होऊन तुम्ही सुरुवात करू शकता. यासाठी लागणारे स्वामी समर्थ नि नित्य स्वामी समर्थ दर्शन ही प्रत अक्कलकोटला मी घेतली आहे. याशिवाय जवळपासच्या कोणत्याही केंद्रामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकते. वामन देशपांडेंची ही प्रत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मेन्शन करत आहे. सुरुवात करताना गणपतीचा बीजमंत्र, स्वामी समर्थ बीजमंत्र, तारक मंत्र आणि नित्य प्रवचनाचं पहिलं आवर्तन याने सुरुवात करावी. यानंतरनं जसं शक्य असेल, जसा वेळ असेल, किमान पाच माळी सात माळी मंत्रांचा जप केला तरी चालतो. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. नित्य स्वामी दर्शन म्हणजे काय, तर स्वामी दर्शन किंवा प्रतिदिनाचे स्वामी दर्शन. यासाठी हे केल्याने काय होतं किंवा याची फलश्रुती काय, थोडक्यात सांगायचं तर नित्य स्वामी दर्शनाचे काही फायदे आहेत. जसं की आत्मसमर्थन, तुमच्या आत्मसमर्थनाची वाढ होते. दिवसाचे सारे क्षण हे सामर्थ्यामध्ये विलीन होतात. आत्मपरिचय, आत्मपरिचय म्हणजेच आत्म्याचा मानदंड तयार होतो, स्वभावाची ओळख तयार होते. उद्दीपन, रोजचं स्वामीदर्शन केल्यामुळे तुमचे लक्ष आणि मुद्दे आपण जास्त सुटसुटीत करू शकतो. स्थिरता, नित्य स्वामीदर्शनाने एक संतुलित जीवनस्तर बनवता येतो. स्वास्थ्य लाभ, स्वामी समर्थांचं या नित्य स्वामी नित्य दर्शनाने आपला आहार आणि आरोग्य हे संतुलित राहू शकतं. चिंता समर्थन, दैहिक, मानसिक आणि आत्मिक स्वास्थ्याचा आधार देऊ शकतो. संतुष्टी, स्वामी दर्शनामुळे आपल्या स्वभावानुसार आपण संतुष्ट राहण्याची कला अवगत करू शकतो. अशा प्रकारे तीनशे पासष्ट दिवसांची स्वामींची नित्य प्रवचने अनुभवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना हे रोज वाचणं शक्य होत नाही त्यांनी हा ऑडिओ ऐकत रोजची कामं केली तरी तेवढीच स्वामी कृपा प्राप्त होऊ शकते. स्वामी दर्शनाचे फायदे स्थितीतरित्या विचारले तर तुमचा आत्मा आणि जीवनाच्या मुळात एक प्रकारचं संपन्नता येते. तुमच्या दृष्टिकोनातील सुधारण्यासाठी नित्य स्वामी दर्शन करण्याची प्रवृत्ती बना आणि तुमच्या लक्ष्यांसाठी प्रतिबद्ध राहा. श्री स्वामी समर्थ.